भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हॅलो. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, गळतील पापे जन्मांतरीची, गळतील पापे जन्मांतरीची. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे.
धन्यवाद. खूप छान सुरुवात केली आणि त्यामध्ये अनेक विषय बुवा बोलान गेलेलो. समीर, एक लक्षात घे, आपण आज समोरासमोर आहोत ना, मग कारणा शोधूची काही गरज नाही. आणि इतकेच जर तुझ्यात किडे असतील कारणा शोधूची, कारणा कुठलीही असू दे, कारणा फुगली काय फुटतली ती, ती फुटतेच कोणाच्या पुढ्यात तरी. हा अक्कल जरा समजून घे. तू आधी माका सांग, तू हे डबल बारी गेलं काय वास काढू गेलं रे? हडे बघ, हा तुका शेणाचो वास हो. इकडे बघ, तुझ्या माहितीसाठी सांगतोय, तुझा डायबिटीज किती साडेचारशेच्या वर गेला होय ना? मग गाई म्हशींमध्ये कधी कधीतरी वावरतो. शेणाचा वास माका सांगू नको, माझ्या घराकडे येऊन बघ म्हशी किती असते. हे येईल लक्षात? तुका गोमूत्र माहिती आहे? गोमूत्र, गाईचं मूत्र, गोमूत्र ता माहिती नसेल ना तर शिवांबू तुका माहिती आहे? शिवांबू माहिती आहे काय? तुझा स्वतःचा तपीस पी सकाळी ग्लासभर, तुझा डायबिटीस लगेच कमी होताला. माझो ये माझो अनुभव घे, मी तुका सांगतोय. हा अनुभव असा माका. तुका गाईचं जर गोमूत्र माहिती नसत तर तू स्वतःचा घेते का शिवांबू म्हणतात. सकाळी उठान घे, आधी त्या बाहेर पडा नाही, अरे काय सांगता, वास येता शाना तू. ए तुका गायरेत राहू आठ आठ दिवस आता हयच राहू गायरेत. तू तुझा डायबिटीस नाही कमी झाला ना तर गुंडू सावंत विचार, आठ दिवस गायरेत तुका पुरून ठेवतो लागा माने पर्यंत. अरे काय खोळ्यासारखं बोलतोय, लहान पोरासारखं. अरे ते होल बघ केले झाले मोठे ते पहिले. हो कदम दम माका म्हणतं जॅकेट घातलं म्हणून तू घालू नाही किती. तू आता इलस पोखरणसून तुझं जॅकेट राहला कांदळ गावात होय ना? मग मग जॅकेट घेऊन यायचं होतं ना, संध्याकाळी जाऊ का? हो मी कार्यक्रम माझे दररोज, तब्येत बरी नाही तर तब्येत सांभाळताना काय पैशासाठी मरशी किती सोय. तो चललं सुकट चाललंस तू, तुझी गरज आहे आज भजन क्षेत्रात तुझी गरज आहे. त्यामुळे कार्यक्रम कमी घेणार. समजा तू कार्यक्रम नाही घेतलास एखादो तर ते काय बंद पडतले काय राव होऊचे नाही. तुका असं वाटतं वाटतं काय तुझा तुझी परिस्थिती तसं नाही. तुझी परिस्थिती बैलगाडीच्या खाली कुत्रो असतं तशी झाली आहे. त्या कुत्र्याक काय वाटतं की ह्या सगळा वजा मीच ओढतोय, तसं तुका वाटतं भजन क्षेत्रात आणि दुसरे कोण बुवा नाही. हो मी काल अलिबागवरून आला, फुकट गेलेला का तिथे गोट्या खेळायला? एक लक्षात घ्या, सर सलामत तो पगडी पचास. आपण जर आपली तब्येत सांभाळली तर उद्या कार्यक्रम करणार ना बुवा. मी वाईट बोलत नाही, तू अर्थ काय घे, तुझी हे तुझी वही संपत सगळी बोल ऐका लक्षात घे आणि सत्य बोल, खोटा रेटून बोला नको. तुका सवय आती. इस दुनिया इस कलयुग में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच, इस कलयुग में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की सबकी औकात नहीं होती. लक्षात येईल? त्यामुळे सत्य बोलायचं. धर्म एकदाच खोटं बोललो आयुष्यात, अठरा दिवसाच्या महायुद्धात ना कधी त्याचं रथ जमिनीवर काय रे काय ते करा एकदा बघा. हॅलो झालं ओके? हॅलो काय आहे मायबाप प्रेक्षको, माका इतकं बोलण्याचं एका विषय नाही, परंतु युट्यूबला कार्यक्रम चालू आहे. ह्यो काय सांगता की माका बुवा लोक, काही बुवा लोक माका जाग्यावर बसूक बघी होते. एक लक्षात घे, काही बुवा लोक जरी असले कोण कोणाक जाग्यावर बसू शकत नाही. जो तो मरताना बुवा, तुझ्या माहितीसाठी सांगतोय, तो आपल्या कर्मानच मरता. प्रत्येकाचा कर्मच शेवटी काम आहे. जा आपण मी सुरुवातीक सांगितले ना की या कर्म या जन्मात करायचं आणि या जन्मात फेडायचं. कोणाची अशी हिंमत नाही झाली कोणाक कोणी जाग्यावर बसवण्याचं, लक्षात घ्या. आणि तुका जाग्यावर हे इकडे बघ समीर, तू बसव ना एखाद्या, तू किती प्रयत्न काय थोडे केलंस का एखाद्या जाग्यावर बसवतो, पण ह्या ऑन स्टेज सांगूचा नाही ना. जेणे कोणी तुका प्रयत्न केले ना, आजच्या घडीत एक पाच दहा बुवा जे टॉप लेवलला असत त्यांच्यावर तुझे बारी होत, त्याच्यापैकी एक विनोद चव्हाण एक संतूर जोईल, मी एक समजा अभिषेक शिरसाट बरोबर तुझे जास्त असतात कार्यक्रम, अजून दोन चार बुवा लोके बरोबर घेतच नाही, पाच वर्षापासून घेत नाही. खंयचो बुवा तुका जाग्यार बसूक टमलो सांग ना माका, का त्यांका जोडीदार नको का तू माका सगळे जाग्यार बसव. अरे कशाक मरतोय हे, हे इकडे बघ, ह्यो विचार करूनच तू मेलस, नाहीतर त्यांची नावं सांगाल, नाहीतर तू जर बोलत असशील ना तर त्यांची नावं सांग, ह्या ह्या बुवानी सिंधुदुर्गातल्या माका जागेवर बसवण्याचा प्रयत्न केला. उगाच आपला हे यायचं आणि पुढे बाणान लोकांच्या अंगावर फेकून द्यायचे हो, आणि तुका वाटलं हे पुढे मी खपून घेतलंय सर, असं नको करू. तू तुझे विचार मांड. ए कोकिळा ना स्वतः ए स्वतःची भाषा बोलता म्हणून मुक्ता, आणि पोपट पिंजऱ्यात कैदा म्हणून दुसऱ्याची भाषा बोलता. दुसऱ्यां खांद्यावर बंदूक ठेव आपण नाही बोलत, आपले विचार स्पष्ट मान लोकांसमोर. आज डबल बारीचा सामना आहे, त्या बुवांची नावं घेऊची गरज नाही, तुझं माझा सामना ना, त्यांनी केलं म्हणून मी मरतोय, त्यांनी केलं, आपण प्रत्येक जण आपल्या कर्माने मरत असता, लक्षात घे. त्याच्यातून देव सुटले नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, देव सुटले नाही. प्रभू रामान लपून बाण मारले कोणाक? बाली. आणि त्याने बालीन पुढच्या युगात प्रभू रामाच्या नंतर जन्म कोणाचा? श्रीकृष्ण. त्रेतायुगात श्रीकृष्ण, त्रेतायुगात श्रीकृष्णात बालीन त्या पुढच्या रूपात ना शिकारी बनून बाण मारले आणि श्रीकृष्णाचो तिथे अवतार सरलो, तो देव सरले नाही त्यांच्या कर्मातून. तर ह्यो काय सांगता कर्माची भाषा? आपण प्रत्येक जण आपला कर्म करूच असता, लक्षात घ्या. उद्या तुम्ही मेल्यानंतर ना तुमचं पैसो अडको, जमीन जुमलो सगळं जाग्यावर राहतलो. तुम्ही तुमचं मुलगं जेव्हा पुढे लागत ना मडक्या घेऊन आणि तो पाठी वळून जेव्हा बघत ना तेव्हा मैता केलेल्यांच्या डोळ्यात अश्रू दिसत होय. ह्या तुमचा कर्म असताना लक्षात ठेव, ह्या तुमच्या उपयोगी पडताला. बाकी काय नाही, कोण नाही कोणता नाही, डाळ भात लोणचा. उद्या दररोज तू कार्यक्रम केलास ना आणि त्याच्यात साडेचारशेची पाचशे ओंडर डायबिटीज होऊन तुझ्या जीवात जर काय बरा वाईट झाला ना तर दोन दिवस एक दिवस तुझे जोडीदार कोणतरी भारी बन ठेवतील, दुसऱ्यापासून रथचक्र चालू राहताला. कोण कोणामुळे मरणार नाही, कोणाचा आऊस बापूस गेलो अचानक तरी कोणाचा थांबणार नाही. नवऱ्यावर प्रेम करणारी बायको आयुष्यभर उद्या मेल्यानंतर ना उमऱ्याच्या बाहेर पडणार नाही नवरो गेल्यानंतर. ह्या माहिती आहे काय तुका? मग स्वतःच्या जीवात जप. आणि तू आमच्यासाठी फार महत्वाचं असत. मी सांगितलं गोड गळ्याचं बुवा, काय सांगितलं वाईट, अतिशय गोड गळा तुझा आणि तुझ्या आवाजावर मी प्रेम करते ना, पण तू दुसऱ्यांका ऐसं घेऊ नको. मग ह्याच्यावर माझा दुश्मनी, तू दुश्मनी इकडे बघ, तू दुश्मनी ज्यांच्याशी घेशी त्यांच्या एका धापट्यात तू असस, तू थापाट मारूच्या आधी तू मरशील, लक्षात घे. हा होय. आणि तरी पण खालसून काढता कदम दम कसलं कर्माचो. आता हे तुझा आवाज फुटणार नाही, तुझो कार्यक्रम कमी करणार, लोकांचे पैसे घेतलं ते फेडून जा ना. आता माझा आवाज बसलाय, मी सांगलेलं तुका घेऊ कार्यक्रम.
प्रवासान आवाज बसताना आणि माका म्हणतो हो शाणाच्या सहवासात राहिलं तर सर्दी होत नाही. माका नाही होणार कधी आयुष्यभर सर्दी. गेल्यानंतर ना म्हशीच्या वाड्यातला शेण काढूनच झोपतलोय आणि याच्यात खोटा काय नाही. तू ये माझ्या घराकडे, म्हशीच्या पाठीवर तुका बसवून नेईन मी अक्को. ते म्हसा माझी इतकी ढुंगणात ऋण हे बघ तरी ये ये ना ये मुरा म्हसा ये पहिला रुआ ये मी तुझ्या शेणाक बसवतो ये. <laughs> दुसऱ्याक बोलताना विचार करून बोल. आणि माझ्या तीर्थक्षेत्र बोल, मी तुका एकही शब्द वाईट बोलत नाही होतोय. नको ते विषय कसले. तू म्हशीचा विषय कोणी काढलो? आता तुझ्याकडे म्हस नाही का मी काय करू तुका? अरे तुझा तोंड बघून ये सकाळी उठा आणि तुका गाईच्या गोमूत्रात काय म्हणतात ना, तिच्यामध्ये तेहतीस कोटी देव असतात ना, त्या देवीचं तू भजन करतो ना तेहतीस कोटी देवांचा, त्या गाईच्या गोमूत्रात गाईपासून गोमूत्र बनवतात ह्या तुका माहिती नाही ना, तर तुका भजन करण्याचा पण अधिकार नाही. मी सांगते लक्षात घे. ज्याच्या नावावर तू पैसे कमवतोस ना त्या गाईच्या त्या मूत्रात काय म्हणतात ह्या तुका माहिती नसत तर तुका अधिकार नाही तो भजन करण्याचो. ह्या मी सांगतोय. याव दे युट्यूबच्या माध्यमात उगीच उचलले जे डाळी टाळ घाड्याच्या तड्याचे विषय काढू नकोस. त्या गोमूत्र दुनियेत माहिती आहे, लहान पोरग्यांका विचारलंस ना तरी त्याका माहिती नाही. तू शिवांबू पिवच्यात लायकीचो असस. हो त्या दिवशी हा डायबिटीस काटकन उतारताला गोळी तुका एक घेऊची गरज नाही. जरा कदर करू शिक लोकांची. शिवांबू ली शिव उद्यापासून मी सकाळी शिवांबू घेणार. पहिलं सुरुवातीचं टाकून द्यायचं, ते खराब असतं. हा कारण तू वासू असस, तू वासू असस म्हणून चांगलं. सुरुवातीचं टाकून दे, कारण हा वासू असस तर तू वास काढतोस. तुका शेणाच्या गायरे तो वास लो. अगरबत्ती इतकी गणपतीच्या पुढ्यात लावले त्याचा नाक तुझा भांगला तुझा शान ती येऊ नाही मगापासून तुझा नाकार तुझ्या शिराईली तुझ्या. हो गो मला शेणाचा वास येतो. त्या शेणाचा फिरता आता तुका कसं जमातला? हे गाईच्या शेणात हे गाय गोमूत्रात ना गाईचं शेण असा पुष्कर लक्षात दिला. तेहतीस कोटी देव. ती गावठी गाय कोणाकडे आज दिसणार नाही. ती मेल्यानंतर ना ती मेल्यानंतर तिचा शिंग आपण टाकल्यानंतर त्याचा शिंग पोकळ होता. तिच्यात जर त्या गाईचा जर शेण भरून त्याका लेपन करून जर एक वर्ष जमिनीत गाडून ठेवला ना आणि त्या काढल्यानंतर त्याची पावडर मिळता. ती पावडर जर तू तणनाशक म्हणून मारला ना तर सगळा रान मारता. एवढी त्या गाईच्या गोमूत्रात आणि त्या गाईच्या शेणात ताकद आहे, लक्षात घे. आणि ही आपली संस्कृती आहे मराठी. त्यामुळे गाईच्या मूत्रात गोमूत्र म्हणतात या माका माहिती नाही. या तुझ्यासारखे बुवान तरी बोलू नये. माहिती नाही तर ब्या कर ना, ब्या कर. हो माझ्या वेळेस सगळे जवळ आले, आता कुठे आहेत? लांब आहे. हे सगळे जवळ आले आहेत. तुका लवचिक पण तू मी जाऊ दे.
महिला वर्ग आहे, तो बोललो म्हणून तितक्या माका बोलायचा लागला. पण जो गणपती बाप्पा आपण पूजन करतो त्या गणपती बाप्पाचा आपल्या लहान मुलं आपल्याला विचारतात की बाबा आपल्या गणपती बाप्पाचा एक सुळा का तुटलेला आहे? आज्ञा मानून माया पित्याची अडविले शिवभक्ताला, विधी लिखित हे घडले सारे, एकदंत म्हणती तुझला. आपल्या आई वडिलांना आई वडिलांनी सांगितलं की थांब इथे द्वारावर. साक्षात परशुराम तिथे आले. त्या परशुरामाला सांगितलं आई वडिलांची आज्ञा आहे, तुला सोडायचं नाही आतमध्ये. पण जो परशुराम एकवीस वेळा त्यांनी पृथ्वी आपली निक्षत्रिय केली, स्वतःच्या आईचं मुंडका उडून बापाच्या आज्ञेमुळे धडा वेगळं केलं, तो परशुराम आणि गणपती बाप्पाचं यांचं घनघोर असं युद्ध झालं. आणि त्या युद्धामध्ये परशुरामाने जो परशु फेकला तो गणपती बाप्पाने आपल्या त्या एका सुळ्यावरती घेतलाय. म्हणून गणपती बाप्पाचं एक सुळो तुटलेलो हा. ह्याच्याकडून मिळायचा नाही. एका गो गाईच्या मूत्रात गोमूत्र म्हणतात या माहिती ना, तो फक्त पैसा फेको बस, तमाशा देखो. सन्माननीय समीर परब, इच्छापूर्ती गोविंद मंगल कार्यालय ओरोस फाटा यांच्याकडून माझ्यासाठी गुगल पेच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. गोरगरिबांची लग्न सुद्धा अगदी थोडक्या पैशात लावून देतात. आणि आता तर तो एसी हॉल केलेला आहे. तू जाऊ नको एसीत, मरशील तू. हे तू एसीत पर्यंत जाऊ नको, तोंड वाईट नको करू, वाईट बोललंय काय नाही. गोमूत्र समजून घे. तुझ्या झिलाक विचारलं तर हो मी अजून लहान आहे, तो बारको पोरगो होतो त्यांना भारी केल्या. अरे दोन पोराचा बाप तुका लाज नाही वाटला? तू खयच्या अँगलने लहान वाटतोस रे? फक्त वजन तुझा किती? अठ्ठावीस किलो हा? काय समीर, गोमूत्र माहिती नाही म्हणून सांगतो, शरम वाटतं रे. हा ऐका का काय बोला बोलतो रे कशा? तू जेवढा बोलतेस ना तेवढंच बोलणार मी, माका जास्त बोलायची काही गरज नाही. बोला कोणाकडे नाही. एक लक्षात घे, समीर कदम काय लेवलला तो दोन्ही एक माहिती ना, आणि गुंडू सावंत काय लेवलला आहे दोन्ही एक माहिती आहे. हे सगळे जे असतात ना मायबाप प्रेक्षक, ते प्रत्येक ठिकाणी जातात डबल बारी बघू, परवा पण येतले, हेच काय करतात हेच तर बघूया. फक्त महिला वर्ग आपला एरिया सोडून शक्यतो जात नाही, ह्योच विषय. पण आता सध्या महिला वर्ग पण सध्या फॉरवर्ड झालेला आहे. म्हणजे फुगड्यांच्या नावानं इकडे तू बघलं फुगडी रे, बरं तू घातलं बस फुगडी, भोवरलो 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 नाही, ती पायलंगडी नाही, पायलंगडी कधी बस फुगडी घालू शकत नाही, लक्षात घे. तू भोवरलो घातलं, भोवरलो भोवरलो, हा एकट्यानेच घातलं काय जोड्याने?
काय झालं? हॅलो. आ आ आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. मंडईचा आवाज आहे. आता सकलिकांचे समाधान, सकलिकांचे समाधान. नाही देखिल्या वाचोन, नाही देखिल्या वाचोन, नाही देखिल्या वाचोन. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. शंख चक्र, शंख चक्र पद्म गदा, गरुडा सहित गोविंदा. आ आ बैल तोगे काऊ कोकताये, शकून गे माये मी सांगताये. बैल तोगे काऊ कोकताये, उदवडवे जाऊ तुझे सोन्याची वडवी न भाऊ, उदवडवे जाऊ तुझे सोन्याची वडवी न पाहू. पाहुणे पंढरी जाऊ, पाहुणे पंढरी जाऊ, करी पहिलं कोठे जाऊ शोधताय. आ, आ, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. हो हो तुका म्हणे काना, हो हो तुका म्हणे काना. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा. अहो भूक लागली नयना, भूक लागली नयना. हरी बोल. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. रूप दावी कारे आता, आता.